जय शिवराय, जय शंभूराजे. आज आंतरराष्ट्रीय युवा दिवस आहे. आंतरराष्ट्रीय युवा दिवस दरवर्षी 12 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो, ज्यामुळे उज्ज्वल भविष्य घडवण्यात तरुणांचे महत्त्व अधोरेखित केले जाते. संयुक्त राष्ट्राने हा दिवस जाहीर केला, ज्यामध्ये तरुणांशी संबंधित समस्या मांडणे, समाजात त्यांच्या सक्रिय सहभागाला प्रोत्साहन देणे आणि त्यांचे हक्क व संधी वाढवण्यावर भर दिला जातो. तरुण हे कोणत्याही राष्ट्राची ताकद आणि कणा असतात. ते ऊर्जा, सहनशीलता व नवे विचार घेऊन येतात, जे भविष्य घडवू शकतात. आंतरराष्ट्रीय युवा दिवस आपल्याला आठवण करून देतो की तरुण पिढीला योग्य शिक्षण, कौशल्य आणि संधी देऊन सशक्त करणे गरजेचं आहे, ज्यामुळे ते जगासाठी सकारात्मक योगदान देऊ शकतील. दरवर्षी आंतरराष्ट्रीय युवा दिवस एक विशिष्ट संकल्पना असते, जी शिक्षण, रोजगार, हवामान बदल, शांतता आणि आरोग्य अशा विषयावर केंद्रित असते. या विषयाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी जगभर विविध कार्यक्रम, परिसंवाद, कार्यशाळा आणि सांस्कृतिक उपक्रम आयोजित केले जातात. या दिवशी तरुणांना समाजसेवेत सहभागी होण्यासाठी, नेतृत्व गुण विकसित करण्यासाठी आणि आपली प्रतिभा सामाजिक व पर्यावरण कार्यात वापरण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. सरकार, संस्था आणि समुदाय यांना हे स्मरण करून दिले जाते की त्यांनी तरुणांच्या विकासात गुंतवणूक करावी आणि निर्णय प्रक्रियेत त्यांचा आवाज ऐकला जावा. शेवटी आंतरराष्ट्रीय युवा दिवस हा केवळ उत्सव नसून एक आव्हान आहे. तरुणांना सक्षम करून आपण सर्वांसाठी उज्ज्वल, टिकाऊ आणि शांततापूर्ण भविष्याची गुंतवणूक करत आहोत. आजचे तरुण हे उद्याचे नेते आहेत आणि त्यांच्या क्षमतेचे संवर्धन करणे हे समाज आणि जगाच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे. धन्यवाद. जय भवानी.